त्रिमूर्ती चौकात खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार महर्षी स्वर्गीय यादवरावजी पडोळे यांच्या पुण्यतिथीनिमित्त भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला सायंकाळी 5 वाजता पार पडले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून भंडारा जिल्हा परिवहन सेल आणि जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आला होता. या रक्तदान शिबिरात अनेक तरुणांनी आणि तरुणींनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवली. या उद्घाटन कार्यक्रमाला भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव धनंजय तिरपुडे, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष जयश्री बोरकर, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष पवन वंजारी, पृथ्वी तांडेकर, शिवा गायधने यांच्यासह अनेक मान्यवर आणि काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ता फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.